पण पालकमंत्री नसल्यामुळे कोणाचंही काम आम्ही रखडवलेलं नाही. त्या संदर्भात तिघांनी मिळून डीपीडीसीचा निर्णय घेतलेला आहे, फंड्सचं वाटप केलेलं आहे, समित्यांच्या संदर्भातले निर्णय घेतलेले आहेत. मात्र पालकमंत्री दिला पाहिजे, तो योग्य वेळी देऊ.
आपण अलीकडे एक मिनिट, आपण अलीकडे बऱ्याचदा उद्धव ठाकरेंना ऑफर देत आहे, त्याच्या मागचं त्याच्या मागचं काय इंगित काय? म्हणजे त्यांनी हसत खेळत सांगितलं, प्रत्यक्षात त्याच्यामधलं.
नाही, मला असं वाटतं की एका गोष्टीकरता उद्धव ठाकरेंना माझा पाठिंबा आहे की त्यांनी स्वतःच हे सांगितलं की अशा गोष्टी गांभीर्याने घ्यायच्या नसतात. असं आहे, तुम्ही अलीकडच्या काळात सगळे या ठिकाणी तक्रार करता की विधानमंडळाचं कामकाज पूर्वीसारखं होत नाही. कसं पूर्वीसारखं होईल? आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गमती जमती केल्या, मजाक केली तरी त्याची हेडलाईन करता. आता तुम्हालाही माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे आणि जगाला माहिती आहे की त्या ठिकाणी मी काय बोललो. मी हेच सांगितलं की दोन हजार एकोणतीस पर्यंत मी तर तिकडे येण्याचं काही कारण नाही, तुमचा विचार असेल तर पाहू. याचा अर्थ काय आहे? याला काय ऑफर म्हणतात? त्यामुळे मला असं वाटतं की मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये समजा संवाद होत असेल किंवा थोडी गंमत जम्मत होत असेल, तुम्ही काय इतके सिरियसली घेता? जरा तुम्ही तुमचे तुमचे तुम नाही नाही
तुम्ही आमची काळजी करायचं काही कारण नाही, आम्ही आमचे खंबीर आहोत.
असं आहे, नाही नाही असं आहे, असं आहे, असं आहे.
त्या बॉक्सरचा
आम्ही
त्या बॉक्सरचा टोका तिकडे वळला म्हणजे.
म्हणून मी मी तुम्हाला सांगतो, जे दादांनी सांगितलं आहे, दोघांची चिंता तुम्ही करू नका. नाही, बिलकुल करू नका. नाही नाही करूच नका. आम्ही तिघही सक्षम आहोत, त्याच्यामुळे कुठली चिंता करण्याची आवश्यकता नाही. कोणी किती काड्या टाकल्या तरीही आम्ही स्टेबल आहोत.